Hello friends, welcome back to my channel Vedanti's hobby and blog. आज आपण बनवणार आहोत शाही पॅटीस. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. बटाटे मी कुकरला लावून 2-3 शिट्ट्या करून घेतल्या आहेत आणि आता मी त्याची सालं काढून घेणार आहे. आता आपण बटाटे सोलून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला सर्व बटाटे सोलून घ्यायचे आहेत. माझे सर्व बटाटे सोलून झाले आहेत. आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला सर्व बटाटे अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचे आहेत. आपण हाताच्या साहाय्याने देखील बटाटा स्मॅश करू शकतो. अशा पद्धतीने आपण हाताने स्मॅश करून घ्यायचा आहे किंवा चमच्याने घ्यायचा आहे. बटाटे सर्व माझे स्मॅश करून झाले आहेत. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. इथे 1 चमचा जिरं खलबत्त्यात कुटून घेतलं आहे. त्यानंतर मुठभर कोथिंबीर घातली आहे, थोडासा पुदिना घातला आहे आणि अर्धा लिंबाचा रस घातला आहे. इथे मी अर्धा लिंबाचा रस ॲड केला आहे. त्यानंतर सर्व साहित्य बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि ते त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला उपवासासाठी पॅटीस बनवायचे असतील तर त्यामध्ये 1 वाटी सिंगाड्याचे पीठ घालायचे. आता त्यामध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालते आहे. हे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आहे, ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मॅश केलेल्या बटाट्यामध्ये तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर एकत्र करून मळून घेतलं तरी चालेल. आता आपल्याला तांदळाचं पीठ आणि मॅश केलेला बटाटा छान मळून घ्यायचा आहे.
लागेल तसं पाणी घालून आपल्याला हे सर्व घट्ट मळून घ्यायचं आहे. पाण्याची गरज असेल तरच पाणी वापरावं. आधी आपण अंदाज घ्यायचा आणि त्यानंतर पाणी घालायचं. पारीसाठी लागणारा बटाटा आपला छान बनवून झालेला आहे. आता 10 मिनिटं हे आपण असंच ठेवून देऊया. आता आपण त्यासाठी लागणाऱ्या सारणाची तयारी करूया. 2 वाटी मटार कुकरला लावून शिजवून घेतली आहे. त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर आपण त्यामध्ये काजू मी बारीक तुकडे करून घातले आहेत आणि मनुका घातले आहेत. आता आपण त्यामध्ये 2 मिरच्या मी बारीक कापून घातल्या आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. 1 चमचा साखर घालूया. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र करून घेऊया. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं सारण बनवून झालं आहे. आता आपण पॅटीस बनवायला घेऊया. पॅटीस बनवताना आपल्याला बटाट्याचं मिश्रण घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला त्याची पारी बनवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये मटारचं आपण जे सारण बनवलं आहे ते घालायचं आहे आणि अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे. सारण बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आणि पॅटीस बनवायचं. आता इथे मी एक दुसरा गोळा बनवून घेतला आहे आणि आपण मोदकासाठी जशी पारी बनवतो तशी पारी बनवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये सारण घालायचं आहे. आणि मोदक जसा आपण बंद करतो सारण घातल्यानंतर तशा पद्धतीने आपण बंद करून पॅटीस बनवू शकतो. अशा पद्धतीने आपण आता सर्व पॅटीस बनवून घेऊया. बटाट्याची पारी बनवताना हाताला थोडंसं तेल लावायचं आणि अशा पद्धतीने पारी बनवून घ्यायची.
आता मी बाकीची पॅटीस बनवून घेते. पॅटीस आता बनवून झाले आहेत. इथे 4-5 पॅटीस इथे बनवून घेतले आहेत. आता आपण ते फ्राय करूया. एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे आणि पॅटीस आता मी फ्राय करून घेणार आहे. डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय तुम्ही करू शकता. मी इथे शॅलो फ्राय करते आहे. पॅटीस एका साईडने छान फ्राय करून घ्यायची आहेत आपल्याला. पॅटीस आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने गोल्डन कलर आल्यानंतर दुसरी बाजू आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला पॅटीस फ्राय करून घ्यायचं आहे. पॅटीस छान गोल्डन झाले आहेत आणि फ्राय छान झाले आहेत. आता आपण ते सर्व एका डिशमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने मी बाकीचेही पॅटीस बनवून फ्राय करून घेणार आहे. छान पॅटीस आपले बनवून झालेले आहेत. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.